ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.
अत्यंत उत्कृष्ट सजावट, विद्युत रोषणाई, मैदानी खेळ, आतिषबाजी आणि भगवं वातावरण यामुळे सजलेल्या संगमनेर बसस्थानक परिसरात अलोट गर्दीत आणि मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य मंदिराचा देखावा लोकनेते बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे यांच्या उपस्थितीमध्ये खुला करण्यात आलाय. यावेळी समाजामधील सर्व घटकांना बरोबर घेऊन आदर्श राज्य आणि समाज निर्माण करण्याचे छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, सर्व संत यांचे विचार घेऊन आपण पुढे जात आहोत, असं प्रतिपादन लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये होणारं राजकारण हे दुर्दैवी आहे, अशी टीका आमदार सत्यजित तांबे यांनी सत्ताधाऱ्यांवरती केली आहे. संगमनेर हायटेक बसस्थानक परिसरामध्ये स्वाभिमानी संगमनेर शहर आणि संगमनेर तालुका शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराच्या देखाव्याचं उद्घाटन लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे तसेच आमदार सत्यजित तांबे, सौ कांचनताई थोरात, सौ दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, डॉक्टर मैथिलीताई तांबे, सोमेश्वर दिवटे, विश्वासराव मुर्तडक, गणेश मादास, निखिल पापडेजा, किशोर टोकसे, वैष्णव मुर्तडक आदींसह संगमनेर शहरामधील सर्व संघटना, विविध राजकीय पक्ष, सर्व गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून ढोल ताशांच्या गजरामध्ये लोकनेते बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांचे बसस्थानकावरती आगमन झालं. पारंपरिक दांडपट्टा, तलवारबाजी यासह सहाशे खेळ झाल्यानंतर आई तुळजाभवानीची आरती करण्यात आली आणि त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीनंतर मंदिर खुलं करण्यात आलं. यावेळी प्रचंड आतिषबाजी करण्यात आली आहे. याप्रसंगी बोलताना लोकनेते बाळासाहेब थोरात म्हणालेत की संगमनेरमध्ये शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं सर्वांनी एकत्र येऊन महाराजांची जयंती साजरी करण्याची वर्षानुवर्षांची परंपरा होती. सगळ्यांनी मतभेद विसरून महाराजांची एकत्रित जयंती साजरी करावी ही आपली कायम पद्धत राहील, परंतु यावेळेस वेगळं चित्र पाहायला मिळतं.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी समाजामधील अठरा पगड जातींमधील सर्वांना बरोबर घेऊन स्वराज्य उभं केलं. छत्रपती शिवाजी महाराज हे सदैव आपले आदर्श आहेत. महाराजांची युद्धनीती, जनकल्याणाची कामं, कायदा सुव्यवस्था, लोकशाही, आदर्श राज्यव्यवस्था याबाबत संपूर्ण जगाला ते आदर्शवत आहेत. आदर्श राज्य, स्वराज्य आणि आदर्श समाज निर्माण करण्याचा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विविध संत, समाज सुधारक यांचा हा विचार घेऊन आपल्या सर्वांना पुढे जायचंय असं त्यांनी म्हटलं. तर आमदार सत्यजित तांबे म्हणालेत की शिवजयंतीच्या निमित्तानं मंदिर उभारण्यासाठी अनेक अडचणी निर्माण केल्या गेल्या. जागा मिळवण्यासाठी मंत्रालयापर्यंत पाठपुरावा करावा लागला. ही जागा आपल्याला देऊ नये यासाठी प्रशासनावरती मोठा दबाव टाकण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांचं दैवत आहे. त्यांनी जगाला दिशा दाखवली. त्यांच्या जयंतीमध्ये कसलं राजकारण करता असा सवाल विचारताना महाराजांच्या जयंतीमध्ये कधीही राजकारण नको, जातपात धर्म नको. संगमनेर बसस्थानकाच्या समोर अश्वारूढ पुतळा व्हावा यासाठी दोन हजार सतरामध्ये सौ दुर्गाताई तांबे नगराध्यक्ष असताना नगर परिषदेनं ठराव केला. दोन हजार चोवीसमध्ये आपण ही जागा मंजूर करून घेतली, निधीची मागणी केली. बसस्थानकाच्या समोर दर्शनी भागामध्ये लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली महाराजांचा भव्य असा अश्वारूढ पुतळा उभा करणार आहोत. त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा, संविधान स्मारक, शहीद स्मारक, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचे पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. महापुरुषांच्या स्मारकामध्ये श्रेयवाद नको, प्रत्येकानं त्यामध्ये योगदान द्यावं. प्रशासनावरती प्रचंड दबाव असताना देखील त्यांनी मंदिर उभारण्यासाठी परवानगी दिली आहे, त्याबद्दल आणि अत्यंत सुंदर असा देखावा केल्याबद्दल स्वाभिमानी शहर आणि तालुका शिवजयंती समितीच्या सर्व कार्यकर्त्यांचे त्यांनी कौतुक केलं. यावेळी संगमनेर शिवजयंती उत्सव समिती यांचे सर्व पदाधिकारी, व्यापारी असोसिएशन, वकील संघ, डॉक्टर असोसिएशन, संगमनेरमधील सर्व सेवाभावी संघटना, सर्व गणेश मंडळ, युवक संघटना, महिला मंडळ, विविध राजकीय पक्ष या सर्वांचे पदाधिकारी आणि युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते.
ही भावी पिढी या ठिकाणी जाईल आणि आपापल्या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने काम करेल, म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्या प्रेरणेचं हे मंदिर या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. खरं तर एकोणावीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची तारखेनुसार जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करतो आणि तिथीनुसार सुद्धा साजरी करतो. अनेक लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आज पहिल्यांदा तिथीनुसार साजरी करताय. अरे आम्ही तारखेनुसार करू, तिथीनुसार करू, आम्ही रोज करू. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तरी कमी पडणार नाही. ज्यांनी तारखेच्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करण्यासाठी इथं लोकांना विरोध केला, त्या निमित्ताने सगळे लोक एकत्र आले. त्यांनी सांगितलं की आपण सुद्धा आता छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठी पद्धत साजरी करायची, कारण छत्रपती शिवाजी महाराज सर्वांचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी जाती जातीमध्ये, धर्म धर्मामध्ये भेद निर्माण केला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन रयतेचं राज्य उभं केलं होतं. आम्ही महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना पाहतो. आम्ही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना पाहतो. आम्ही छत्रपती शाहू महाराजांच्या नजरेतून शिवाजी महाराजांना पाहतो. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मला राज्याची ही राज्यघटना करताना, संविधान करताना मला जास्त विचार करावा लागला नाही, कारण माझ्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य होतं, ते पाहिलं आणि मी या देशाची घटना घटना बनवली, असं सांगणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे होते. आणि म्हणून या सगळ्या महापुरुषांच्या नजरेतून छत्रपती शिवाजी महाराजांना आपण पाहतो. या ठिकाणी एक भव्य दिव्य असं मंदिर उभं केलेलं आहे. अनेक अडचणींमधून सामोरं जाऊन हे मंदिर करावं लागलं.
सर्वजण नमन करूया. छत्रपती शिवाजी महाराजांचं जयंती आपण साजरी करत होतो दरवर्षी संगमनेरची. छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव अशी समिती होती. सर्वजण त्यामध्ये एकत्र येत होतो आणि एकत्र पद्धतीनं साजरी करण्याची पद्धत वर्षानुवर्ष होती. खरं म्हणजे आमची इच्छा होती की त्या पद्धतीनं आपण सगळे मतभेद विसरून एकत्र जयंती झाली पाहिजे. या मताचा मी आतापर्यंत होतो. ज्यावेळेस असं नवं चित्र दिसतंय त्यावेळी स्वाभिमानी संगमनेर शहर आणि तालुका ही समिती पुढे आली आणि त्यांनी आपला स्वाभिमान जागृत ठेवून इथे आई तुळजा भवानीची अत्यंत सुंदर अशी आरास केलेली आहे. आणि आतमध्ये सभागृहामध्ये गेल्यानंतर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज हे बसलेले, अत्यंत राजगादीवर बसलेले अशा प्रकारची सुंदर अशी आरास तिथे करण्यात आलेली आहे. खरं म्हणजे हे आमच्या सर्वांचे आदर्श आहेत छत्रपती शिवाजी महाराज. आपले राज्याचे आदर्श आहेत, देशाचे आदर्श आहेत. एवढंच नाही तर जागतिक पातळीला सुद्धा ज्यांचा दाखला कायम दिला जातो निरनिराळ्या पद्धतीनं, मग तो युद्धाच्या संदर्भातला असेल, रयते करता केलेली कामं, निराळे कायदे, निराळी व्यवस्था आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची पद्धत. त्यांनी स्वराज्य
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा.